नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र हा भारतातील क्षेत्रफळानुसार तिसरा व लोकसंख्येनुसार दुसऱ्या क्रमांकाचे मोठे राज्य आहे. या राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. सुरुवातीला महाराष्ट्रात केवळ सव्वीस जिल्हे होते, परंतु लोकसंख्या वाढ, प्रशासन सुलभ होण्यासाठी व विकासाचा वेग वाढवण्यासाठी नव्या जिल्ह्यांची निर्मिती करण्यात आली आहे. सध्याचे छत्तीस जिल्हे सहा विभागात विभागले गेलेले आहेत. हे विभाग म्हणजे कोकण, पुणे, नाशिक, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर असे आहेत. प्रत्येक विभागाखाली काही जिल्हे येतात. कोकण विभाग: मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व पालघर असे जिल्हे आहेत. पुणे विभाग: पुणे, सातारा, सांगली, सोलापूर व कोल्हापूर हे जिल्हे या विभागात येतात. नाशिक विभाग: नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव व अहमदनगर हे जिल्हे या विभागात येतात. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद विभाग: संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर व उस्मानाबाद म्हणजे धाराशिव हे जिल्हे आहेत. अमरावती विभाग: अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम व यवतमाळ हे जिल्हे येथे आहेत. नागपूर विभाग: नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली हे जिल्हे या विभागाखाली येतात. प्रत्येक जिल्ह्याला स्वतःचा वेगळा भौगोलिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा आहे. उदाहरणार्थ, कोकण विभाग समुद्र किनाऱ्यामुळे प्रसिद्ध आहे. पुणे विभाग शिक्षण व उद्योगांसाठी ओळखला जातो, तर विदर्भातील नागपूर संत्र्यांसाठी जगप्रसिद्ध आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांना ऐतिहासिक वारसा लाभला आहे, तर पश्चिम महाराष्ट्र साखर कारखाने आणि सहकार चळवळीसाठी प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे असून ते सहा विभागात विभागले गेलेले आहेत, जे राज्याच्या प्रशासकीय सुलभतेसाठी आणि लोकांच्या विकासासाठी महत्वाचे ठरतात. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.